Panvel तालुका हद्दीत रिक्षा चोरणाऱ्या एका सराईत गुन्हेगारास पनवेल तालुका पोलिसांनी गजाआड केले असून त्याच्याकडून चोरीच्या दोन रिक्षांसह तीन गुन्हे उघडकीस आणले आहे. तालुक्यातील चिंचवली गावात राहणारी रिक्षा चालक नरेश डुकरे यांची ऑटो रिक्षा ही घराच्या समोरील अंगणात उभी ठेवली असता अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याने याबाबतची तक्रार पनवेल तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली होती. या तक्रारीनंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पाटील, पोलीस निरीक्षक जगदीश शेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय गळवे, पोलीस हवालदार सुनील कुदळे, विजय देवरे, महेश धुमाळ, पोलीस शिपाई आकाश भगत आदींच्या पथकाने गुप्त बातमीदार व तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपींचा शोध घेत असताना सराईत गुन्हेगार फरहान मोहम्मद हनीफ बुबेरे, वय वर्ष पंचवीस याची माहिती मिळाली. त्यानंतर सदर आरोपीला सापळा रचून ताब्यात घेण्यात आले असता त्याने गुन्ह्याची कबुली देत चोरलेल्या दोन रिक्षा, ज्याची किंमत जवळपास एक लाख एकोणनव्वद हजार इतकी असून त्या दोन रिक्षा पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. तसेच दोन पनवेल पोलीस ठाण्यातील तसेच दोन पनवेल तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत व एक डायघर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेली उघडकीस आणली आहे. या सराईत आरोपीवर आतापर्यंत बाजारपेठ पोलीस ठाणे, कल्याण खालापूर पोलीस ठाणे, पेण पोलीस ठाणे, नागोठणे पोलीस ठाणे येथे यापूर्वी अनेक गुन्हे दाखल आहेत. या गुन्ह्यांचा पुढील तपास पोलीस हवालदार सुनील कुदळे हे करीत आहेत. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Panvel Varta web news चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.